हातकणंगले शिरोळ तालुका महसूल विभागातील प्रलंबित महसुली दावे तडजोडीने निकाली काढण्यासाठी शुक्रवार 12 सप्टेंबर रोजी प्रांताधिकारी कार्यालयात महसूल लोक अदालत आयोजित करण्यात आली आहे. महसूल लोक अदालतद्वारे प्रलंबित प्रकरणांचे निराकरण करणे शक्य असल्याने संबंधित पक्षकारांना या माध्यमातून तडजोडीद्वारे कायमस्वरूपी निकाल मिळवण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामध्ये पक्षकारांनी सक्रिय सहभाग नोंदवल्यास सहमतीने व कमी कालावधीत प्रलंबित प्रकरणांचा निपटारा होऊन वेळेची बचत व सुलभतेने न्याय मिळू शकणार आहे. इचलकरंजीतील प्रांताधिकारी यांचे न्यायालयात हातकणंगले व शिरोळ या दोन तालुक्यामधील महसुली दावे सुरू आहेत. महसूल लोक अदालत संदर्भात कोल्हापूर जिल्हा तसेच तालुका बार असोसिएशन यांचेमार्फत सर्व विधिज्ञ यांना अवगत करण्यात आले आहे. तसेच पक्षकारांना कळवण्यात येत आहे, ज्या पक्षकारांना लोक अदालतीच्या माध्यमातून तडजोड करावयाची आहे अशा दोन्ही पक्षकार अथवा त्यांच्या आवश्यकतेनुसार त्यांचे विधिज्ञ यांच्यामार्फत लोक अदालत तडजोडनामा अर्ज नमुना अ या विहित नमुन्यामध्ये अर्ज करून उपविभागीय अधिकारी कार्यालय ichalkaranji यांच्याकडे 12 सप्टेंबरपर्यंत सादर करावा. कार्यालयाकडे प्राप्त अर्जाची छाननी करून नियोजित दिवशीच महसुली दावे निकाली काढण्यासाठी बोलवण्यात येईल व दोन्ही पक्षकारांच्या खात्रीने तडजोडनामा तयार करून महसुली दावे निकाली काढण्यात येतील. तरी महसूल लोक अदालतीमध्ये इचलकरंजी उपविभागामधील पक्षकार व त्यांचे विधिज्ञ यांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी केले आहे.